शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून दाखवणार आहे. ह्याला छत्तीस पोवाडे येतात. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकी रात्री सह्याद्री हसला, एकी रात्री सह्याद्री हसला, हसताना दिसला अनंत त्याला कसला, झालं मगीन मानवाला. रात्रीच्या हो गर्द अंधाराला, चुरून सूर्योदय कसा झाला. पाही दर्याचा चेहरा खुलला, बांधावर अभ्रा वृक्ष डुलला, आंब्याच्या कुईत कोयाळ दडला, शूर मंजूर त्याने काढला, हर्षमयुराने डाव फोडला, चिमण्यांनी हो चिवचिव वाट केला, बोध मग मानवाला झाला काय. सूर्य नव्हता शिवबा जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, विश्वानतले गाऊ लागले चराचर होऊन शिवबाचे भाट. आगळा होता त्यांच्या गाण्याचा ताट, शामियानं काढली वाट जी जी जी. कैका आले जरी संकट, कैका आले जरी संकट, सैतानी कट उडून थेट. दिशा चुकवून सदा मृत्यूची वाट चालली स्वराज्याची. ऐका ही कथा शिवरायांची जी जी जी. आगऱ्यात शिव अडकला, आगऱ्यात शिव अडकला, सह्याद्री फसला, बादशाह हसला. पण गनिमी काव्याची रीत न्यारी, औरंग्याच्या देऊन हातावर तुरी, शिवराया घेई गरुड भरारी जी जी जी. पुन्हा पेटवी रण मैदान, पुन्हा पेटवी रण मैदान, शत्रूची उडवी धूळधाण, उडवी सपासप मोगल फाट, कबरीत गाडून या सैतान. दहा घेतलं बादशाहन, पुन्हा जिंकलं शिवरायान. तानाजीने कोंढाण्याचा सिंहगड केला, गड आला पण शिवरायांचा सिंह तिथे गेला. कोंडाजीने पन्हाळा घेतला, मावळे घेऊन साथ, आदिलशाही भेदरली, गनिमाची लावली वाट. विसापूर इंदापूर पुरंदरावर भगवा फडकला, लोहगड माऊली कर्नाळ्यावर मावळा वीर चढला. तुंब तिकोना पुण्यात चाकण स्वराज्यात आले, आणि पराक्रमाचे तुफानी वादळ चौफेर हे उठले. मावळ्यांचे शौर्य अफाट, मावळ्यांचे शौर्य अफाट, आणि चाट वेग सुसाट. गरगरा फिरू लागे तलवार, पराक्रम उरे न पारावार, शिवराया करी स्वराज्य विस्तार जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आवडलं ना सगळ्यांना? सगळ्यांनी आपल्या पॅरेंट्स सोबत परत यायचंय. पॅरेंट्सला पण बघायला भेटायला हवं ना? घरी जाऊन सगळेजण सांगा पॅरेंट्सला.